12 वाजलेत नाशिकमध्ये आम्हाला. अजून मला वाटतं आरामात 4 तास तरी जातील.
आरामात.
40चे 2 द्राक्ष नाशिकवरून चढल्यात त्या एकदम. आता सध्या फ्रेश माल आलाय. बघूया कशी टेस्ट आहे. दाल फ्राय देसी घी मारून तडका मारलेली कशी लागते. नशीब गाडीमध्ये पॅन्ट्री कार वगैरे आहे, सगळं चालूच आहे. चाय पाणी हे ते सगळं कंटिन्यू.
सारखे कंटिन्यू चालू आहे.
द्राक्षांचे मळे आणि इकडे आता हे पेरू आहेत. नाशिकला फेमस आहेत द्राक्ष, पेरू.
आता बघायला मिळतील पुढे.
सध्या सीझन आहे ना आता.
हे बघा इथं आहे.
हा, नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही नागपूरमध्ये 2 दिवस थांबलो. आज परतीचा प्रवास असणार आहे. रात्री आमची ट्रेन आहे Bhubaneswar Lokmanya Tilak superfast express 12880 train आहे. त्या ट्रेनची आम्ही तिकीट काढलेली, आज सकाळीच कन्फर्म झाले आणि चार्ट बनलं आहे, परंतु ती ट्रेन जवळजवळ 1-1.5-2 तास लेट आहे. 12 वाजून 5 मिनिटाचा टायमिंग आहे इथून, पण ती गाडी 2 तास लेट झाली, 1.5-2 तास. माहीत नाही किती वाजता येईल. तर आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलो होतो त्या हॉटेलात आता आम्ही जेवण करतोय. तर हे त्यांचं रेस्टॉरंट आहे फर्स्ट फ्लोअरला, आमिर हॉटेल. खूप चांगलं हॉटेल आहे, जुनं पण हॉटेल आहे.
चार्जिंग लावायला.
तर इकडे आम्ही जेवायला आता ऑर्डर करणार, जेवणार आणि रात्रीचा प्रवास करायला जाणार. लवकर जायला लागेल आम्हाला, जरा स्टेशनला जाऊन थांबायला लागेल, कारण नंतर गाडी वगैरे मिळेल की माहीत नाही. तसं इथून जवळच आहे. आम्ही ऑर्डर केलं आहे स्टार्टरमध्ये
पापड
हे मसाला पापड आणि वर्षाने स्टार्ट केलं आहे ऑलरेडी. खूप छान आहे. आणि हे रेस्टॉरंट बघा ना, खूप मस्त आहे एकदम आणि प्युअर व्हेज आहे.
खूप छान.
आम्ही आज सावजी जेवण पण जेवलो दुपारचं. आज म्हटलं रात्रीच्या वेळेस काहीतरी हलका फुलका खाऊया आणि प्रवास पण करायचा आहे, त्याच्यामुळे आम्ही इकडे स्टार्टरमध्ये हे घेतलं आहे आणि काहीतरी दाल फ्राय घेऊ आणि राईस घेऊ, स्टीम राईस वगैरे काहीतरी असं हलकं फुलकं खाणार आहे जेवण आणि जाणार आहोत. बघूया कशी टेस्ट आहे. दाल फ्राय देसी घी मारून तडका मारलेली कशी लागते स्टीम राईस सोबत. गरम गरम राईस आहे एकदम. वा, मस्त आहे. आम्ही आता जस्ट चेकआउट झालो. नागपूरचा परिसर आता आपण बाय बाय करून चालणार आहोत मुंबईला. 10 वाजायला आलेत. बघू आपण स्टेशनला जाऊन थांबू. चलो, मॅक्सीने सोडले आम्हाला. असे लोक काकांच्या गाड्या लेट झालेल्या असतात ना वगैरे, येऊन थांबतात, काय काय झोपतात पण इकडे.
1 घंटे 15 मिनट विलंब से चल रही है।
आपल्या गाडीची अनाउन्समेंट 1.25 तास लेट आहे.
ये गाड़ी Bhubaneswar Lokmanya Tilak Terminus Superfast Express is running late by 1 hour 15 minutes is expected to arrive at 1 hour 15 minutes on platform number 6.
6 नंबर थांबूया. पूर्ण ह्या साईडला सामसूम आहे. एरवी गजबजलेलं स्टेशन रात्रीच्या वेळेस पूर्ण एकदम शांत असतं.
1 4 Ayodhya.
आता आम्हाला स्टेशनला बसून जवळजवळ 1 तास व्हायला आलाय, जास्त 12:45 वाजायला आलेत, वाजून गेलेत. आणि गाडी आपली 1:15चा टायमिंग आहे. इकडे वर्षात झोपले पण बघा. अनाऊन्समेंट काय थांबत नाही, कंटिन्यू अनाऊन्समेंट चालू आहे. म्हणून स्टेशनला जरा लेट येणार होतो आम्ही. म्हटलं गाडी वगैरे परत भेटलं तर बरे.
Shri Mata Vaishno Devi Katra Andaman Express जिसके आने का निर्धारित समय 1 बजे।
आमचं सामान जाताना किती बघा. सकाळी 7:30 वाजता भुवनेश्वरवरून निघाली ट्रेन, रात्रीच्या 1:30 वाजता पोहोचलेली आता नागपूर स्टेशनला. हीच ट्रेन सकाळी आपली आता जवळजवळ 1, 1:15 पर्यंत पोहोचेल ठाण्याला. जरा लेट झाले, एकदाची आली आपली गाडी. त्याची वाट बघितली भरपूर. Bhubaneswar Lokmanya Tilak terminus express superfast train आहे पण. अरे बघ, हे जनरलचे डबे आहेत. जनरलचे 2 डबे आहेत तिला. हा फर्स्ट AC आहे, H1. हे सेपरेट असे केबिन आहे त्याला. पूर्ण ही ट्रेन आहे, लॉंग रूटला धावते पण जवळजवळ एक 1700-1800 किलोमीटरचं अंतर पार करून मुंबईला येते. इथून डायरेक्ट आता अकोला, अकोलानंतर भुसावळ, नंतर डायरेक्ट नाशिक, नाशिकवरून डायरेक्ट मग कल्याण. मधले जास्त स्टॉपच नाही, सुपरफास्ट. आता इथून आहे ना जवळजवळ 1-1.5 तासाचं अंतर आहे ना, जे लेट झाले ते कव्हर करणार. आता चढणारे उतरणारे फक्त माणसं जागा आहेत, बाकी फुल एकदम झोपलेले आहेत. त्या टायमाला सगळं एकदम फुल लाईटी बिटी बंद करून झोपले असतात. तर ये पूर्ण सन्नाटा आहे आतमध्ये कोचमध्ये बघा, सगळे झोपलेत. 71-72 तिकडे आपला. एकदा असं गाडीमध्ये चढलोय, आपला थर्ड AC ticket काढलाय. हा डबा आहे, आतमध्ये सगळे झोपलेले आहेत. आमची 2 सीट कन्फर्म झाल्या, ज्या सकाळीच झाल्या. तेव्हा आमची सीट इकडे आहेत दोन, वरती वर्षा झोपेल, खाली मी इकडे. आणि AC train आहे पण AC coach आहे. सामान वगैरे सेट केलाय खाली इकडे. आणि बाकी आतमध्ये पूर्ण सगळे फुल आहे डबा एकदम. तुझी जागा पकड आणि जाऊन झोपून घे. डायरेक्ट आता सकाळी उठ. बघ, नाही तर हेच घे. आम्ही येताना ब्लँकेट्स पण खरेदी केले होते
गेल्या टायमाला गारटलं होतं.
गारटेलो म्हणून. पिशव्या पकडशील ना व्यवस्थित वरती. ज्या आम्ही कोचमध्ये आहोत ना, तो कोच नवीन लावलाय. B1 B2 हे 2 नवीन कोच जॉईन केलेले आहेत, कारण ते नवीन दिसतात, समजतात. पण वॉशरूम मध्ये आलोय तर चकाचक आणि क्लीन आहे एकदम. 1:30 वाजून गेलेले आहे. बघूया आता डायरेक्ट झोपणार, सकाळी उठणार, बघूया किती वाजता उठते ते, कारण झोप खूप आलेली आहे आता.
झाली का झोप पूर्ण?
मस्त झोप लागली.
जळगाव गेलंय, जळगाव आता. झोप मस्त झाली, मला पण मस्त झोप लागली.
अंगावरती. हम्म.
7:30ला उठलो मी डायरेक्ट. इकडे हे आलं होतं तेव्हा भुसावळ. तर नाशिक येईल थोड्या वेळात.
हम्म.
आणि ट्रेनमध्ये पॅन्ट्री कार असल्यामुळे चालूच आहे नाश्ता वगैरे.
हम्म.
क्लिनिंग करतात इकडे. हे कोच अटेंडर असतं एक, मस्त ब्लँकेट पण दिलेले, एकदम मस्त झोप ताणून दिले एकदम.
मस्त दिलेले. झाड होते म्हणून तर थंडी लागत नव्हती.
हा,
AC फुल होती एकदम.
त्यांना जरा बघत बघत पुढचा प्रवास करूया. आता 1 वाजता आपल्याला ठाण्याला उतरायला.
हम्म.
TCने चेक करायला जेव्हा आम्ही बसलो तेव्हा, नंतर नाही चेक. जेव्हा आम्ही बसलो ना नागपूरला तेव्हा चेक.
मक्याची शेती आहे ना ही पूर्ण?
हा, मक्के वगैरे इकडे शेती करतात नाही नाशिकच्या एरिया इकडे सगळं.
हम्म.
काय घेतलंय, कसं आहे टेस्ट करून सांग.
ठीक आहे.
दे दे यार, और एक दे.
ठीक आहे.
चाय चाय रेडी चाय.
कितना?
पोहे आणि चहा असा नाश्ता चालू आहे. काल बघितली ना ती वैष्णोदेवी ती दमनवरून 3 दिवस घेते.
3 दिवस.
चला, 10:45 वाजलेत. मनमाड आले, मनमाड. हळूहळू आपलं स्टेशन जवळ येतात तिला. आता स्पीड पकडला गाडीने तरी पण
हो.
कव्हर करतील. मनमाड हे जंक्शन आहे एक. साई बाबा की जय. <laughs> साई बाबा की जय.
लो मजेदार मसालेदार चने.
गाडीमध्ये चना मसाला पण मिळतो,
लो बढ़िया खाओ.
घेऊया एक, ट्राय करूया.
देना सर आपको.
हा एक दिवस टेस्ट करते.
लो चना खाओ, बढ़िया खाओ, गरम ताजा चने.
लिंबू मारून
लो बॉईल मसाले का चना.
मिरची बिरची टाकून दिले.
हाँ, लो चना खाओ, बढ़िया बॉईल मसाले का चना.
चना मसाला गरम आहे आणखी. स्विगीवाला वाटतं. तर रेल्वेचा प्रवास आणि मस्त चना गरमागरम खायला आहे.
लो गरम
गरम आहे.
जेवणाची मी ऑर्डर दिली, आमची गाडी लेट झाली आहे.
मसाले का
गरम आहे.
गरम आहे, गाडी लेट झाली आपली. जेवणाची ऑर्डर दिली आम्ही.
लो चना खाना
आता मनमाडला इथे आहेत,
हा,
बढ़िया गरम.
इगतपुरीला बोलले ना येणार.
इगतपुरीला. हा, 1 वाजता बोलला येणार.
1 वाजता येणार, बघूया आता काय.
गाडी लेट झाली जरा.
गाडी लेट झाली.
बघता बघता नाशिक आलंय.
असं
तिकडे नाशिक. इथे पण उतरतील बहुतेक लोक. नाशिकला उतरलोय खाली. नाशिकची द्राक्ष विकायला सुरुवात झाली इकडे. वडापावला कुठे काय माहिती, कुठे आहे वडापावला नाशिक. इकडे पण कुठली तरी गाडी आली आहे, पुष्पक मुंबई. जास्त थांबणार नाही गाडी, पटापट जाऊया. नाशिकला घेतलाय वडापाव आणि पॅटीस. ट्रेन सुट्ट्या बिट्ट्याची लवकर घाईघाईमध्ये घेतलं आणि पाणी बॉटल. ट्रेनमध्ये बसून बसून मग काहीतरी टाइमपास पाहिजे, भूक लागते गाडीत, काय ना काहीतरी सटर फटर चालूच आहे.
काय करणार, खायचं आणि खायचं आणि झोपायचं, अजून काय.
किती तरी मोबाईल तरी किती बघणार. आता मी विचार करतोय हे लोक 2-2 3-3 दिवस प्रवास कसे करत असतील, वैताग येत असेल. 3 दिवस प्रवास करत काय करायला बंगाल साईडचे वगैरे. 12 वाजलेत नाशिकमध्ये आम्हाला. अजून मला वाटतं आरामात 4 तास तरी जातील.
आरामात
नशीब गाडीमध्ये पॅन्ट्री वगैरे हे सगळं चालूच आहे, चाय पाणी हे ते सगळं कंटिन्यू.
सारखे कंटिन्यू चालू.
द्राक्षांचे मळे आणि इकडे आता हे पेरू आहेत. नाशिकला फेमस आहेत द्राक्ष, पेरू.
आता बघायला मिळतील पुढे.
सध्या सीझन आहे ना आता.
हे बघा इथं आहे.
हा, द्राक्षांचे मळेच मळे आहेत. हे बघा, द्राक्ष लागलेत पण त्याला.
मला वाटतं इथे ऊस पण करतात का?
सगळं होतं. जास्त द्राक्ष या सीझनमध्ये जास्त होतात.
जास्त द्राक्ष. हा, हे काय मग इथे बाजूला?
हे गहू आहे,
हा.
गहू. B2च्या बाजूला पॅन्ट्री कार आहे. इकडे पूर्ण यांचं जेवण किचन वगैरे बनत असते इकडे जेवण होतं. ते का खाली इगतपुरी आलाय तो. आपल्या जेवणाचा ऑर्डर दिला तो कुठे गायबच झालाय. इगतपुरीला येणार होता तो, गायब आहे तो. जाऊया घरीच जाऊया जेवायला. लोणावळा चिक्की पाहिजे का?
आराम,
कधी घरी जाय असं झालं आता.
गाणी ऐकायची छान वाटत.
दुपारचे 1 वाजलेत, आपलं जेवण आलेलं आहे. नूडल्स आणि ते व्हेज थाळी आले. मी नूडल्स मागितले माझ्यासाठी.
गरम
गरम आहे पण.
आलं ना.
दुपारचं आमचं जेवण आलंय. ट्रेनमधलं जेवण जेवायची मजा वेगळीच आहे.
हे काय आहे?
हे आहेत काय बोलतात त्याला, सोयाबीन आहेत छोट्या साईजचे.
सोयाबीन.
आणि इकडे बटाट्याची भाजी, डाळ आहे.
दोन डाळ पद्धती, <laughs> दोन डाळ.
दोन डाळी दिल्यात एकत्र, दोन भाज्या आणि शिरा आहे तिकडे, चपाती, लोणचं आणि भात.
हा.
आणि इकडे मी नूडल्स घेतले. बरोबर 1 वाजलाय. इगतपुरी क्रॉस केला तर डायरेक्ट कल्याणला थांबलं. कल्याण नंतर ठाणे, ठाण्याला उतरायचं आहे आम्हाला.
कसारा घाट सेक्शन सुरू होईल आता, बोगदे लागतील मध्ये मध्ये. त्या साईडला भारी दिसतो व्ह्यू. हा कसारा घाट आहे. रोड्स. गाडी अशी कोकणात अशी घाटावर जाते. कसारा घाट चढलो की डायरेक्ट घाट आला, म्हणजे वरचा पट्टा पूर्ण. तिकडचा भौगोलिक रचना वेगळी आहे पूर्ण, म्हणजे तिकडे डोंगर दिसत नाही. कसारा वेगळे डोंगर, त्या पुढे नंतर छोटे छोटे डोंगर. कसारा आलो म्हणजे आपला मुंबई आला.
कल्याण ट्रेन लागले.
इकडे सगळे इंजिनच इंजिन असतात इकडे कसाऱ्याला. हे सगळे इंजिन लाईनीमध्ये इंजिनच आहेत. किती इंजिन आहेत बघ.
हा,
कितीला बोलतायत? 40चे 2 द्राक्ष. नाशिकवरून चढल्यात त्या एकदम. आता सध्या फ्रेश माल आलाय.
चला उतरायचं आता आपल्याला. ठाणा किती वेळात येईल आता?
15-20 मिनिटं. फायनली उतरलो 3 वाजून 15 मिनिटांनी ठाण्याला. जवळजवळ 3 तास लेट झाली गाडी आणि आम्ही आता इथून चाललोय हार्बर लाईनची ट्रेन पकडायला. चला पटकन जाऊया. तिकीट काढली पण ती UTSची कॅन्सल झाली तिकीट, काय माहिती काय, आता बघूया जाऊन. पनवेल आला, पनवेल 4:26 झालेत.
दमलो.
नागपूर ते पनवेल प्रवास झालाय, लांबचा प्रवास ना, खूप लांबचा प्रवास.
मग रात्री 1:30 वाजल्यापासून.
रात्री 12 वाजल्यापासून आम्ही बसलोय <laughs> प्रवास करायला. 1 वाजता सुरू झाला ना, 1:30 वाजता, 12 तास होऊन गेले.
1:30.
तर मंडळी, आमचा अशा प्रकारे प्रवास झालेला आहे नागपूरवरून पनवेलपर्यंतचा. जसं जसं जमेल तसं तुम्हाला शूट करून दाखवलेलं आहे, प्रवासातले अनुभव दाखवलेले आहेत. रात्रीचा जास्त करून प्रवास होता, म्हणजे आम्ही जे झोपलो एकदा नागपूरला चढल्यानंतर ते उठलोच नाही मध्ये. तर मग सकाळी उजडलं तेव्हा भुसावळ आलेला. त्यानंतर मग भुसावळनंतर मनमाड, नाशिक असे करत करत पुढे मग आम्ही ट्रेन तर 2-3 तास लेट झालेली, पुढे पण ती लेटच झाली, कारण नंतर कवर नाही केला नंतर. तर पनवेलला आम्हाला यायला माहिती आहे तुम्हाला किती वाजले ते. संध्याकाळी थोडं रिफ्रेश झालो, मुलं खुश झाली, मुलांसाठी काय आम्ही खाऊ आणलेला. त्यानंतर मग नागपूरची खास करून संत्रा बर्फी बऱ्याच जणांनी सांगितले जातं की नागपूरची संत्रा बर्फी घेऊन जा, तर ते घेतलेलं. आणि नागपूरमधला एक्सपिरियन्स खूप भारी होता. म्हणजे आम्ही 2 दिवसासाठी गेलेलो, परंतु जवळजवळ एक 5 एक तरी व्हिडिओ बनवलेत, कारण खूप फिरलो आम्ही. जवळपासचीच लोकेशन होती, जास्त लांब लांब गेलो नाही, जेणेकरून दिवस पण जास्त दिवस तेवढा पण राहायला पाहिजे. तर नागपूरला आम्ही 2 दिवसासाठी गेलो, मार्केट फिरलो, तिकडच्या जवळपासच्या गोष्टी बघितल्या. संत्र्याचं आम्हाला वाटलं की खूपसं मोठं मार्केट बघायला मिळेल, पण संत्रा ऑलमोस्ट तिकडे तर संपत आलेला आहे, मेन सीझन गेला. तर आता नाशिकची द्राक्ष वगैरे आता सुरू होतील, तर ते आपण कदाचित नाशिकला याचा प्लॅन करू. पण आम्ही सगळ्यात ह्यावेळेस ह्या ट्रिपमध्ये जास्त करून आम्हाला हे बघायला मिळालं की नागपूरमध्ये भरपूर सारी मंडळी आपले हे प्रेमाने मायाने व्हिडिओ बघणारे आहेत. तर त्यांचे आम्हाला खूप कमेंट्स आले, दादा आम्हाला घराच्या जवळ आला, आम्हाला माहिती असतं तर भेटायला आला असतो. तर या सगळ्या गोष्टी होत्या. म्हणजे विचार नव्हता केला की नागपूरमध्ये एवढे खूप मंडळी बघणारे असतील आपले व्हिडिओज. जसं पुण्यामधली मंडळी आपले खूप सारे व्हिडिओ बघतात, तसे नागपूरमध्ये पण तेवढेच मंडळी बघणारे आहेत. आणि विदर्भ जो तिकडचा पट्टा आहे तिकडची लोकं खूप सारे आपले व्हिडिओ बघणारे आहेत. खूप जुन्या जुन्या व्हिडिओंचे पण काही काही लोकांनी रेफरन्स सांगितले आपल्याला की दादा तुमचे खूप अगोदरपासून आम्ही व्हिडिओ बघतोय. तर ते खूप बघून आम्हाला खूप छान वाटलं. आणि त्यानिमित्ताने म्हटलं नागपूरला पुन्हा एकदा आपण ट्रिप करू, जी फॅमिलीसोबत असेल, म्हणजे खास करून मुलं वगैरे असतील. आणि आपण जो तिकडे ताडोबा अभयारण्य आहे किंवा तिकडे भरपूर साऱ्या गोष्टी अजून पण बघण्याच्या आमच्या ज्या राहिल्या आहेत त्या आपण पुढच्या वेळेस नक्की ट्रिपमध्ये कव्हर करू. आमचा 2 दिवसाचा खर्च तुम्हाला सांगायला झाला तर जास्त काही एवढं झाला नाही. जाण्याचा खर्च येताना काहीतरी 1200 रुपये तिकीट होती आमची, थर्ड AC काहीतरी होती, तर ते 2400 रुपये काहीतरी झाले. जातानाचे आमचे काहीतरी 1200 रुपयातच झाला. जेवणा खावणाचा म्हणाल तर आम्ही 2 टाईम, एक पहिल्या दिवशी तर हल्दीराममध्ये जेवलो होतो, तिकडे काही जास्त नाही, जवळ एक 800-800 रुपये खर्च झाला होता. सावजीमध्ये एक दिवस तिथे 800 रुपये खर्च झाला होता. बाकी तिकडे सकाळचा नाश्ता पाणी तर तुम्हाला माहिती आहे, आम्ही एकदा तर्री पोहे खायला गेलो होतो. जास्त नाही, एक म्हणजे तुम्हाला पकडून झाला एक 7-8 हजारमध्ये तुम्ही 2 दिवस मस्त फिरून, कपल असेल तर फिरून याल. छान वाटलं. हॉटेलचा पण ॲव्हरेज होता 1800 रुपये 1800 रुपये आमचं पर डेचा स्टे होता. तर असं सगळं मिळून खर्च झालेला आहे. बऱ्याच जणांना विचारतात दादा तुमचा किती खर्च आला वगैरे, तर एक ॲव्हरेज झाला खर्च आणि तेवढा तर होतोच. तर आता एडिटिंग वगैरे करायचं आहे, तुम्हाला माहिती आहे, आपलं बऱ्याच जणांना हे माहीत नसेल की आपण ट्रॅव्हल करत असतो, बॅकग्राऊंडला आपलं काय आहे, तर आपला मसाल्याचा व्यवसाय आहे. मसालेसुद्धा आपण विकतो. त्यानंतर मग गावाकडचे कडधान्य असतात जसं की कडवे, चवळी आणि आत्ता ड्रायफिशमध्ये आपण सोडेसुद्धा विकतोय. तर सोड्यांना खूप डिमांड आहे, तुम्ही ऑर्डर करू शकतात. 8097266294 हा आपला नंबर आहे, त्याच्यावरून तुम्ही व्हॉट्सॲप करा. तुम्हाला नागपूर, नाशिक, कोल्हापूर, पूर्ण अख्ख्या महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आपण कुरिअर करतो. मुंबईतनं खूप साऱ्या ऑर्डर येतात मसाल्यासाठी. आता सध्या सीझन सुरू झाला आहे मसाल्याचा, बऱ्याच जणांचे मसाले गेल्या वर्षी बनवलेले असेल ते संपले असेल, डिसेंबरपर्यंत संपतात. तर ते लोक बनवायला घेतात जानेवारी फेब्रुवारीपासून. तर तुमच्या ऑर्डर असेल तर आपण अर्धा किलो कमीत कमी ऑर्डर घेतो. तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता. ratadebandhu.com यावरती तुम्ही जावा, तिथे तुम्हाला खूप सारे प्रोडक्ट्स आपले दिसतील लिस्टिंग केलेले, तिथे ऑर्डर करा, तुम्हाला घरपोच कुरिअर येईल. अगदी महाराष्ट्रात कुठेही 2 ते 3 दिवसात तुम्हाला घरी पोचतात हे आपले कुरिअर. मुंबईमध्ये तर विदिन 1 डे, एका दिवसात. तर लवकरात लवकर ऑर्डर करू शकतात. आणि आपला जो हा व्यवसाय म्हणजे आम्ही जेव्हा ट्रॅव्हल करून आल्यानंतर समजा आम्ही 2 दिवस फिरलो, पण पुढचे 5-7 दिवस आपले व्हिडिओ होते, पण त्या पिरियडमध्ये एडिटिंग आणि बाकीची कामं असतात ती होत असतात. यूट्यूब करता करता बाकीसुद्धा आपली जी कामं आहेत ती बॅकग्राऊंडला आपण करत असतो. तर आम्हीसुद्धा आता हे आपला व्यवसाय आणखीन कसं वाढवता येईल यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. दुसरी गोष्ट सांगायची झाली तर आता आंब्याचा सीझन सुरू होईल, त्यावेळेस रत्नागिरी हापूस आंबे तुम्हाला आम्ही नक्की देऊ. तसं आम्ही एक व्हिडिओ पण करू, तेव्हा तुम्ही ते ऑर्डर करू शकतात. गावाकडचं जे जे काय आहे कोकणातलं ते तुम्हाला आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचवू आणि आपल्या वेबसाईट थ्रू पण तुम्हाला ते ऑर्डर करता येईल, ऑथेंटिक आणि रिअल. तर चला मंडळी, हा व्हिडिओ एवढा होता. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवरती कदाचित आज संध्याकाळपर्यंत तुम्ही लाईव्ह यायचा प्रयत्न करणार आहे, तर 6:30-7पर्यंत तुम्ही फ्री असाल तर नक्की जॉईन व्हा. तर चला मंडळी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही स्वतःची काळजी घ्या, तोपर्यंत बाय बाय. आणि लाईव्ह याचं खास कारण पण आहे, ते पण तुम्हाला समजेल लाईव्हमध्येच. Bye, see you, take care.